तर फक्त शंभर रुपये द्यायचे आणि हे घेऊन जायचे. हे सांगितलं होतं का तुम्हाला? ये ना
नाही नाही नाही.
कोण करतं ते पैसे परत? अरे माझे ते आता एक करा ना, आण ना
अरे यार पैसे आणा ना.
ते पावती बिवती बनवा बरोबर.
हे धरा मावशी.
थोडं सारखं मावशी.
ह्या महिन्यात पाचशे पंच्याऐंशी
काय
रिफिलची पावती. रिफिल
म्हणजे काय सिलेंडर भरल्याशिवाय या महिन्यात
सिलेंडर भरून मिळाले हा, ह्या महिन्यात दर महिन्यात रेट बदलते ना. गेल्या महिन्यात सहाशे पंच्याऐंशी.
पावती कुठे याला बदला.
हो, हे बदलून दे, बदलून दे.
तुम्हाला सतराशेचा घ्यायचा असला तर सतराशेचा घ्या, पण तुम्हाला जर का सोळाशे परत पाहिजे असेल तर सोळाशे परत घ्या आणि शंभराचा घ्या. दोन्ही स्कीम आहे, पण या शकून समजून घ्या. सोळाशे काय शंभर काय तुम्हाला माहिती आहे का?
हो, आपल्याला लोन देतात.
काय सांगा, काय
आपल्याला नाही का जर तुम्हाला घ्यायचे असेल तर त्याचं लोन पण देता येते. आणि जसं तुम्ही आपल्याला लोनच येते आणि आपण जर रिफिल नेले ना मग त्या रिफिल मधून मायनस होणार.
लोन नाही, गॅसवाली नाही, गॅसवाला कोण तेच विचारतो मी तेव्हाच तुम्हाला.
नाही नाही मी
ते सतराशे रुपये तुम्ही जर नाही भरले, शंभर रुपयात जर गॅस नेला तर जी सतराशे रुपये शेगडीची नळीची जी किंमत आहे ती तुमच्या प्रत्येक महिन्याची जी तुम्हाला सबसिडी जनरल कॅटेगरीवाल्याला मिळते त्याच्यातून ती मायनस होत जाते.
पण ती रोज कमवतील आणि रोज मायनस होत होतील ना.
रोज नाही, प्रत्येक सिलेंडर
रोज नाही, प्रत्येक
अहो, प्रत्येक सिलेंडरला होईल ना. पण आज यांची चेहरे एकाचे बी सतराशे भरायचे नाही ना.
नाही ना.
चला करा शंभर शंभर रुपये घ्यायचे शकून साडे. कोण सेल्स मॅनेजर कोण आहे?
हो, मीच देतो सर.
त्या शंभर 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 मध्ये घ्या, सोळाशे परत द्या.
सगळ्यांना देतो. सगळ्यांना देतो.
चला आज.
चला.